या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण कर्नाटक परिवहन विभागाने जारी केलेल्या आदेशाशी संबंधित एक पॅरेग्राफ पाहिला होता. तसाच पॅरेग्राफ आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. The move might improve the earnings of cab drivers. Improve म्हणजे सुधारणा, अर्निंग्स म्हणजे कमाई. कर्नाटक परिवहन विभागाने जारी केलेल्या निर्णयामुळे कॅब चालकांच्या कमाईत सुधारणा होऊ शकते. It can, however, also disrupt India's saturated ride hailing market. However म्हणजे तथापि, डिसरप्ट म्हणजे अडचण आणणे, सॅच्युरेटेड म्हणजे वाढ थांबलेले. तथापि हे भारताच्या वाढ थांबलेल्या राईड हेलिंग मार्केटमध्ये देखील अडचण आणू शकते. In which companies have found the space to innovate and differentiate their business models to gain a competitive edge. Innovate म्हणजे बदल घडवून आणणे, डिफरन्शिएट म्हणजे वेगळे करणे, गेन म्हणजे मिळवणे, कॉम्पिटेटिव्ह एज म्हणजे स्पर्धात्मक प्रगती. ज्यामध्ये कंपन्यांना स्पर्धात्मक प्रगती करण्यासाठी तसेच त्यांच्या व्यवसाय मॉडेलमध्ये नाविन्य आणण्यासाठी आणि ते वेगळे करण्यासाठी जागा सापडली आहे. Be it the fare settlement mechanism or the booking process, companies like Uber, Ola, BluSmart and inDrive offer similar service in significantly different ways. Settlement म्हणजे मान्य करणे, मेकॅनिझम म्हणजे यंत्रणा, सिमिलर म्हणजे समान, सिग्निफिकंटली म्हणजे लक्षणीय. भाडे मान्य करणारी यंत्रणा असो किंवा बुकिंग प्रक्रिया असो, उबर, ओला, ब्लूस्मार्ट आणि इनड्राईव्हसारख्या कंपन्या लक्षणीय मार्गाने समान सेवा देतात. The order issued by Karnataka's Transport Department will require ride hailing companies to rework their business models in the state and search for new ways to remain competitive. कर्नाटकाच्या परिवहन विभागाने जारी केलेल्या आदेशानुसार राईड हेलिंग कंपन्यांना राज्यात त्यांचे व्यवसाय मॉडेल पुन्हा तयार करावे लागेल आणि स्पर्धात्मक राहण्यासाठी नवीन मार्ग शोधावे लागतील. जर तुम्हाला खरंच वाटलं की तुम्ही आमच्या व्हिडिओमधून काहीतरी शिकलात, तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.